मित्रांनो, या आजोबा आहेत, गेली 47 वर्षे सायकलीन फळे विकतात बघा, द्राक्षे. म्हणकी म्हणकी. आणि आता बघा, हे बघा आमच्या गावातील निसर्ग. अरे हे बघा, जोरात म्हणकी जोरात. हा बघा
हा बघा आमच्या गावातील
निसर्ग. आणि मावशी अजून भोगावती साखर कारखाना.
भोगावती साखर कारखाना.
इकडं आहे मित्रांनो भोगावती साखर कारखाना, तुम्हाला दिसत असेल. आणि आम्ही बाय
हे बघा
केळी केळी. हे आजोबा माझ्या गावाला येतात सगळी चिक्कू विकायला. म्हण की चिक्कू विकायला येतात. मित्रांनो, या आजोबा आहेत, गेली 47 वर्षे सायकलीन फळे विकतात बघा, द्राक्षे, सफरचंद, चिक्कू वगैरे विकतात आणि प्रत्येक आसपासच्या गावामध्ये जातात. ठिपकोलीचे आजोबा आहेत. काय चला तिथं सावली चला. आणि बघा सायकलीनच आहे, सायकलीनच असतात. काय आता आता कोणी निघालाय? कौलव. आता कौलवला निघाल्यात. कौलव, त्यानंतर परिते, त्यानंतर भोगावती, त्यानंतर आमच्या गावाकडं पण येतात निगवे, त्याचबरोबर कावणे, येळवडे, राशिवडे. इथो बरोबर नको सोडा. हे बघा, हे आजोबा आहेत, गेली 47 वर्षे सायकलीन व्यवसाय करतात. काय तुम्ही बघू शकता, सफरचंद आहेत, द्राक्षे आहेत, पेरू आहेत. किती वर्षे करताय तुम्ही?
47 वर्ष.
47 वर्ष झाली आहेत आणि सायकलीनच. तुमचं गाव सांगा.
ठिपकोर्ली.
राहणार ठिपकोलीचे. इथून एक 3 किलोमीटर अंतर आहे ठिपकोलीचं. काय तिथून आसपासच्या गावामध्ये हे आजोबा सायकलीन गेली 47 वर्षे हा व्यवसाय करतात. आणि आम्ही लहान असल्यापासून हे आजोबा विकायला येतात. आमच्या निगवे खालसा गावामध्ये पण विकायला येत होते आणि आत्ता पण येतातच. आणि आता सर्व जबाबदारी यांच्याकडे आहे, कारण एक 7-8 वर्षापूर्वी यांचा मुलगा पण हा व्यवसाय करत आहेत. यांचा मुलगा जो होता मित्रांनो, ताप आल्यामुळे की नाही पेशी कमी झाल्या, पेशी कमी झाल्यानंतर मुलगा वारलेला आहे आणि सर्व जबाबदारी या आजोबांच्याकडे आहे. तुम्ही पाहू शकताय. काय म्हणून करूया म्हणलो जाता आता आता भोगावदेव आपल्याला गाठ पडले होईल. चला.
होय होय, हे बघा मोबाईलला.
प्रत्येक मोबाईलला.
चला आता हे सगळे विकून मोठ्यानं.
एकूण 6, 6:30 वाजता.
हे किती वेळ लागतो विकायला?
तरी 6, 6:30 वाजतात.
6:30 वाजता.
होय, परत यायला.
हे बघा पाहू शकताय 6:30 वाजता. आणि मग जेवणाचं कसं करताय?
जेवून निघालो आता.
हां, संध्याकाळी वरती यायचं.
आता संध्याकाळी यावर. होय.
हे बघा हा चढत आहे केवढा बघा, ही घसरत आहे आणि येतेवेळी पूर्ण चढत आहे. सर्व शरीरच यांचं घट झालेलं आहे, कारण सायकलीन प्रवास करणं सोपं गोष्ट नसते मित्रांनो. चला चला तर आता बसून चला, काय जाणार चालतच म्हणजे आता म्हणजे हे आता कमीत कमी 5-7 किलोमीटर तुम्ही जाणार आहे.
नाही, चालतच झालं. हो हो हो. हां. हो, जाणार. होय.
बघा मित्रांनो 7 किलोमीटर चालत,
ठीक हो, 40 किलो.
40 किलोच आहे, 40 किलोचं ओझं घेऊन सायकलीन चालत चालत जातात बघा. चला तर.